जेव्हा मोदीजींनी म्हणलं अब की बार चार सौ पार फिर एक बार मोदी सरकार, असा नारा घेऊन जेव्हा आम्ही दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या मोदीजींच्या नेतृत्वातील सरकारची विकास कामं घेऊन जेव्हा आम्ही जनतेच्या पुढं गेलो, इंडिया अलायन्स आणि त्याच्या मित्रपक्षांनी असा नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला की यांना चारशे अधिक जागा ह्या संविधान बदलण्यासाठी पाहिजेत. मी आपल्या माध्यमातून या देशातल्या जनतेला निश्चितपणानं सांगू इच्छितो की इंदिरा गांधी, राजीव गांधी आणि डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या कार्यकाळामध्ये संविधानामध्ये धर्माच्या आधारावर आरक्षण देण्याची कोणतीही तरतूद नसताना धर्माच्या आधारावर विशिष्ट समाजाला आरक्षण देण्याचं काम त्यांनी केलं. बेचाळीसाव्या घटनादुरुस्तीने इंदिरा गांधींनी या देशाच्या संविधानाची प्रास्ताविका देखील बदलण्याचं काम केलं. हेच नव्हे तर असे अनेक प्रकरण असतील जे इंदिरा गांधींनी आणि काँग्रेसच्या सरकारांनी आपापल्या कार्यकाळामध्ये संविधानाचं अपमान असेल, त्याची तोडमरोड असेल, ते करण्याचं काम केलं. मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आम्ही दोन हजार सत्तेचाळीसच्या विकसित भारताचा संकल्प आणि स्वप्न घेऊन जनतेच्या पुढे गेलेलो आहोत. आमचं नम्र आव्हान आहे की कोणत्याही अपप्रचाराला बळी न पडता प्रत्येक गोष्टीचा विश्लेषणात्मक अभ्यास करत जनतेने काँग्रेसच्या या आव्हानाला बळी न पडत मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत संविधानाचे खरे रक्षक आम्ही आहोत. संविधानाला वाचवण्याचंच निव्वळ नाही तर संविधानाच्या प्रत्येक आर्टिकलचा सन्मान राखण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या सरकारने केलेलं आहे. मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो की या सगळ्या सत्यतेची पडताळणी करतच लोकांनी आपल्या पद्धतीचा भविष्यातला निर्णय घ्यावा घ्यावा.
साहेब, अ, महायुतीतले मंत्री उदय सामंत यांनी दोनच दिवसापूर्वी वक्तव्य केलं की संविधान बदलाचा जो नेरेटिव्ह सेट केला विरोधी पक्षांतर्फे त्याचा महायुतीला महाराष्ट्रात फटका बसणार आहे. तुमचं काय निरीक्षण?
निश्चितपणानं नाही, महायुतीला कोणत्याही पद्धतीचा फटका पडणार नाही. या महाराष्ट्रातली बारा करोड जनता ही हुशार आहे, ती शिक्षित आहे, समजूतदार आहे आणि त्यामुळं प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करूनच जनतेनं मतदान करायचं ठरवलेलं आहे. मोदीजींच्या नेतृत्वामध्ये विश्वास ठेवत या राज्यातली जनता मोदीजींच्या आणि महायुतीच्या पाठीशी जाईल आणि आम्ही आमचे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील किंवा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब असतील यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही बेचाळीसपेक्षा अधिक जागा महाराष्ट्रातल्या निश्चितपणानं जिंकू.
सर, हिंदू राष्ट्र होणार का?
अशा अंतर्गत
हिंदू राष्ट्र होणार का? काय वाटतं?
ज्या गोष्टी संविधानाला अपेक्षित आहेत, संविधानिक पद्धतीनं कोणत्याही गोष्टीचा निर्णय होईल अशा कोणत्याही पद्धतीची स्थिती सध्या आमच्यापुढे तो विषय नाही आहे.
मात्र आपल्या जो आ- जो स- समसंघटिका जे आहेत, जो हिंदू हित की बात कर रहा वही देश पे राज करेगा, ह्याच घोषणानं तुम्ही पुढे हे करत होता.
आणि
कोण काय करतात त्यासाठी त्याची उत्तर देण्यासाठी भारतीय जनता पक्ष बांधील नाही.
सर, तुमची पार्टीचे तुमची पार्टीचे करतायत
नाही नाही तुम्ही करता, तुमचे तुमचे सगळे घोषणामध्ये आहे.
मी तेच सांगतोय मी तेच सांगतोय जे काही असं आपलं वैयक्तिक म्हणणं मांडतात ते भारतीय जनता पक्षासाठी बंधनकारक नाही. मी भारतीय जनता पक्षाचा प्रवक्ता आहे. भारतीय जनता पक्षाच्या पुढं भारतीय जनता पक्षाच्या पुढं अशा कोणत्याही पद्धतीची माहिती नाही, मागणी आलेली
आपले मंत्री साहेब,
सर, स्टेजवर घोषणा देत आहेत.
नाही.
हा भर सभेत पण घोषणा हा.
पुन्हा मी सांगतो, एक लक्षात घ्या की आमच्या पुढं हा विषय नाही. त्यामुळे आणि ज्या गोष्टी संविधानात आहेत, आम्ही मोदीजींच्या सह या राज्यातले भारतीय जनता पक्षाचं प्रत्येक वरिष्ठ नेतृत्व हे संविधानाला मानणार आहे, परमपूज्य बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांच्या विचाराला मानणार आहे. त्यामुळं संवैधानिक व्यवस्थेमध्ये ज्या ज्या गोष्टी आहेत त्या त्या करण्यासाठी आम्ही बांधील आहोत. धन्यवाद.
तर असं का जर संविधानाला जर समजा गालबोट लागण्याचं असेल तर हालचाली जर दिसल्या तुम्ही अं, पक्षांतर हे करणार का?
तुमची काय भूमिका राहणार?
अहो, मी तो वि माझा विषय येतच नाही. मोदीजींनी, जे पी नड्डाजींनी, अमितभाई शहांनी, देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी, नितीनजी गडकरी साहेबांनी,
नाही नाही तुमचा विषय तुमच्या वैयक्तिक काय राहणार दादा?
तुमची व्यक्ती भूमिका काय
दादा
चंद्रशेखर बावनकुळे
आहे?
ते विषय ते त्यांच्या जाऊ द्या, तुमच्या वैयक्तिक काय राहणार?
साहेबांनी, मी व्यक्ती मी या ठिकाणी व्यक्ती म्हणून आलेलो नाही. मी या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा उपाध्यक्ष आणि प्रवक्ता धर्मपाल मेश्राम तुमच्यापुढे बोलत आहे.
नाही नाही तुमचं काय राहणार? जर बदल जर बदल झाला तर तुमची काय भूमिका?
जर तरचा प्रश्नच येत नाही. भारतीय जनता पक्षाला ही बदल किंवा अशा पद्धतीची संकल्पना मान्य नाही आणि त्यामुळे अशा पद्धतीचे प्रश्न उपस्थित होत नाही.
अहो साहेब, तुम्ही एकेरी भूमिका घेऊन चाललेत ना. तुम्ही सरळ सरळ एकेरी भूमिका घेऊन चालला, तुम्ही तुम्ही तुमची भूमिका मांडतच नाही ना.
कोणाची?
आम्ही तुम- आम्ही तुम्हाला पुढचं देतोय.
मी सांगितलं ना, भारतीय जनता पक्षाचा प्रवक्ता आहे, भारतीय जनता पक्षाची अधिकृत भूमिका मांडतोय मी.
तर तुमचे काही नेते अशा स्टेजवर बोलतात की हिंदू ही राष्ट्र करणार
तीच हे कोणत्याही कोण भारतीय जनता पक्षाच्या कोणत्याही नेत्यानं अशा पद्धतीचं नारेबाजी केलेली नाही.
आणि हे नवनीत राणांनी हे सांगितलं होतं की पंधरा सेकंडचे वक्तव्य केलं होतं
नवनीत राणांनी काय म्हणले त्याची मला सुतराम कल्पना नाही, परंतु त्या सध्या भारतीय जनता पक्षाच्या कोणत्याही पदावर नाही आहेत. त्या भारतीय जनता पक्षाच्या आत्ता उमेदवार म्हणून आलेल्या आहेत. आम्ही त्यांच्याशी जर काय असेल तर चर्चा करू.
आणि काश्मीरच्या जे आर्टिकल थ्री सेव्हन्टी आहे, थ्री क्लॉजमध्ये उद्धव ठाकरेंनी उल्लेख केलेला आहे.
त्यांनी सांगितलेलं, उद्धव ठाकरेंनी काल त्यांच्या जाहीर सभेत सांगितलं की रद्द करण्यात आलेलं नाही, काढण्यात आलेलं नाही, फक्त स्थगिती देण्यात आलेली आहे, असा त्यांनी आरोप केला.
उद्धव ठाकरे मोठे कायदेतज्ञ झाल्याचं मला आज तुमच्या माध्यमातून पहिल्यांदा कळतंय आणि मला या गोष्टीचं आश्चर्य वाटतं की देशाच्या स्वातंत्र्योत्तर पंच्याहत्तर वर्षाच्या कार्यकाळात परमपूज्य बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांनी घटनेच्या कलम तीनशे सत्तर अन्वये जो काश्मीरला स्वायत्त दर्जा देण्याचं काम केलं होतं ते तात्कालिक होतं. ते मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आता ते पूर्णत्वाने काढण्यात आलेलं आहे आणि हेच सत्य आहे, हे स्वीकारलं पाहिजे.
अडाणी आणि अंबानीसाठी केलेलं आहे त्यांनी तीनशे सत्तर असं म्हणणं
मला सांगा, तुम्हाला छत्रपती संभाजीनगरातून जाण्यासाठी आपल्या देशातल्या श्रीनगरमध्ये जाण्यासाठी परमिट लागेल, पासपोर्ट लागेल, तर तुम्हाला ते मान्य राहील काय?
होता का आजपर्यंत?
आज काढला ते आम्ही. आम्हाला हा देश एकसंध पाहिजे आहे. कन काश्मीर से लेकर कन्याकुमारी तक किंवा मग जग देशातल्या कोणत्याही भागात जा तुम्ही, तुम्हाला प्रत्येकाला स्वतंत्र संचार असला पाहिजे. आणि हे सत्य आहे, हे प्रत्येकाने स्वीकारलं पाहिजे आणि तुम्ही या निर्णयाचा सन्मान केला पाहिजे.
काल उद्धव ठाकरे म्हणाले की छत्रपती संभाजीनगर नामकरण झाले तरी एअरपोर्टचं का बरं झालं नाही?
त्यांना उद्धव ठाकरे साहेबांना कायद्याचं फार ज्ञान आहे की एअरपोर्ट ऑथॉरिटी, महसुली व्यवस्था, जिल्हाधिकारी संस्था या सगळ्या वेगवेगळ्या असतात. हे त्यांना अजूनही त्यांना अडीच वर्ष मुख्यमंत्रीपदाचा कार्यकाळ भोगल्यावरही जर त्यांच्या बुद्धीला ते पटणारं किंवा समजणारं नसेल तर त्यांना नमस्कार करतो.